नमस्कार, मी अक्षरा. लोकाशा टीव्हीच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्हा हा सध्या गुंडाराज असल्याचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रभर काही घटनांमुळे ओळखला जातोय. सध्या बीड जिल्ह्यातील गेल्या आठ दिवसातील घटना या धक्कादायक आहेत. यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या असेल किंवा परळीतील व्यापाऱ्याचं अपहरण व लूट हा प्रकार असेल, त्यानंतर लगेचच बीड शहरातील गोळीबार असेल, हा सगळा कुठेतरी बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभा करणारा धक्कादायक प्रकार आहे. मात्र गेल्या आठ दिवसापासून माध्यमातून या सगळ्या प्रकारांच्या बातम्या पाहायला मिळतात. यावर पोलीस प्रशासनावर सर्वजण ताशेरे ओढतात. मात्र यात आरोपी जरी काही पकडले गेले असले तरी आता या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण उतरलं आहे. काही ठिकाणी मस्साजोगच्या प्रकरणात काही आरोपी कोणासोबत आहेत याचे फोटो व्हायरल झाले, तर दुसरीकडे बीडच्या गोळीबारातील आरोपी थेट संदीप क्षीरसागर यांच्या संबंधित कार्यकर्ते असल्याचे देखील फोटो व्हायरल झालेत. मात्र पुन्हा एकदा आता सोशल मीडियावर धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासोबत तेच आरोपी यांचे फोटो असल्याचे पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगल्याच व्हायरल होत आहेत. यामध्ये योगेश क्षीरसागर यांनी देखील आपल्या चुलत बंधूवर खडसून टीका केली. हे आरोपी त्यांच्यासोबत देखील असल्याचं या ठिकाणी फोटोमध्ये पाहायला मिळतंय. या आशयाच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मात्र या पोस्ट आणि यात घुसलेलं राजकारण यातून नेमकं काय साध्य होणार आहे असा प्रश्नचिन्ह आहे. ज्या कुटुंबावर अन्याय घडलाय, जे कुटुंब पीडित आहे, त्या कुटुंबातील लोकांना न्याय मिळणे तर लांबच, मात्र आता या प्रकरणामध्ये राजकारण घुसलं आहे. मस्साजोगच्या प्रकरणात सरपंचांना जीव गमवावा लागला, तर बीडच्या गोळीबार प्रकरणात एक गंभीररित्या जखमी आहे. या कुटुंबाचा काय असा प्रश्नचिन्ह पुढे आहे. आता या प्रकरणांमध्ये राजकारण घुसल्याने प्रत्येक राजकारणी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत तर दुसरीकडे गुन्हेगारांचे एकमेकांचे फोटो व्हायरल करताना पाहायला मिळत आहे. यामध्ये पोलीस प्रशासनावर दबाव कोणाचा यावर देखील या राजकारण्यांनी मोठं भाष्य केलंय. आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, फाशी व्हावी असे दोन्ही बाजूचे नेते मंडळी जरी म्हणत असली तरी प्रकर्षाने प्रकरण काय यापासून दूर करण्याचा या राजकारण्यांचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय अशी चर्चा देखील जनमानसात होऊ लागली आहे. खरे आरोपी कोण, यांना कोणाचा वरदहस्त, बीडच्या गोळीबारमध्ये कोणाच्या राजकीय वरदहस्तामुळे हा प्रकार झाला, तर मस्साजोगच्या हत्याकांड प्रकरणात कोणाच्या राजकीय हस्तक्षेपातून हे प्रकरण दाबले जाते असे एक ना अनेक चर्चेला उधाण आलेलं सध्या जनमानसात पाहायला मिळतंय. आता या प्रकरणांमध्ये खरी उकल पोलीस प्रशासनच करू शकते. या प्रकरणात पोलीस प्रशासन वेळोवेळी जरी माध्यमांना आपली प्रतिक्रिया देत असलं तरी या ठिकाणी आता शेवटी पोलीस प्रशासन काय कारवाई करतंय, कोणाला शासन करतंय, कोणावर कारवाई होणार, कोणाला शिक्षा होणार, या सगळ्या गोष्टी प्रश्नार्थक चिन्ह सध्या तरी पाहायला मिळतंय. मात्र आता बीड जिल्ह्यात गुंडाराज सुरू आहे का असा प्रश्न उभारतोय.